नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आषाढी वारी निमित्त खूप सुंदर असं भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाचं पंढरीला, पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाचं पंढरीला. कधी येईल आषाढी वारी आधीच मला कळवा तरी, कधी येईल आषाढी वारी आधीच मला कळवा तरी. लागते मी तयारी करायला मला बाई जायाचं पंढरीला, लागते मी तयारी करायला मला बाई जायाचं पंढरीला. पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाचं पंढरीला. संसाराचा वाढता व्याप जीवाला माझ्या हाय लय ताप, संसाराचा वाढता व्याप जीवाला माझ्या हाय लय ताप. पाहिन मी माझ्या विठ्ठलाला मला बाई जायाचं पंढरीला, पाहिन मी माझ्या विठ्ठलाला मला बाई जायाचं पंढरीला. पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाचं पंढरीला. चंद्रभागेचे करुणी स्नान दुःख जातील रानो रान, चंद्रभागेचे करुणी स्नान दुःख जातील रानो रान. नामदेव आहे पायरीला मला बाई जायाचं पंढरीला, नामदेव आहे पायरीला मला बाई जायाचं पंढरीला. पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाचं पंढरीला, पंढरी पंढरी पंढरीला मला बाई जायाचं पंढरीला. धन्यवाद.